श्रावणात महादेवाच्या पिंडीवर काळी मिरे गुप्तपणे काही लोक का वाहतात? कठीणातील कठीण इच्छापूर्ती, अर्धवट राहिलेली इच्छापूर्ती, वाईट शक्तींपासून मुक्तता, भूतबाधा, करणीबाधा, अनेक प्रकारच्या समस्यांपासून, दोषांपासून मुक्तता, नोकरी, व्यवसाय, लग्न, सर्व प्रकारच्या अडथळींपासून मुक्तता. श्री बाळूमामा प्रसन्न. तुम्ही विचार सुद्धा केला नसेल असे एक शक्तिशाली साधन तुमचे आयुष्य 1000% बदलून देईल. आजमावून बघाच, तुम्ही कधी विचार सुद्धा केला नसेल. श्रावण महिन्यात काही लोक, भक्त मंडळी काळी मिरी का वाहतात? सगळेच बेल, धोतर, दूध वाहतात, पण काही ठराविक लोकच काळी मिरे का वाहतात? हा एक गुप्त संकेत, गुप्त उपाय यशस्वी लोक, श्रीमंत लोक हा उपाय साधकच करतात. जर तुमच्या आयुष्यात अडलेली कामं, सतत संकटे, अनेक प्रकारच्या अडचणी, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत नाही, अर्धवट राहिलेली कामं कधीच पूर्ण होत नाहीत असं वाटतं, वाईट शक्ती आपल्या जवळ आलेली आहे, भूत बाधा, करणी बाधा यासारख्या शक्ती आपल्या आसपास तरी भटकत नाहीत, त्रास होत आहे, अनेक प्रकारचे दोष आपल्या घरात लागलेले आहेत, नोकरीत बरकत नाही, व्यवसायात प्रगती नाही, मुला मुलींची लग्न अडथळे निर्माण होतात, अशा अनेक प्रकारच्या समस्यांपासून फक्त काळी मिरी हा एक उपाय, चमत्कारिक उपायच आपणास तात्काळ प्रभाव देऊन वाचवू शकतो. तत्पूर्वी व्हिडिओवर नवीन असाल तर श्री बाळूमामा प्रसन्न आवर्जून कमेंटमध्ये टाईप करा आणि आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक ऐका. काळी मिरी म्हणजे काय, तर तिचं एक आध्यात्मिक महत्व आहे. काळी मिरी हे एक औषध असून सुद्धा आध्यात्मिक दृष्टिकोनातून काळी मिरी हे तामसिक शक्तींना निमंत्रित करणारी शक्ती आहे. काळी मिरी उष्ण आहे, शरीराच्या ऊर्जेला जागरूक करते. योगी लोक ध्यान करताना काही वेळा काळी मिरी सेवन करतात, ज्यामुळे एकाग्रता वाढते, नकारात्मक ऊर्जा निघून जाते. शिव म्हणजे नाशक, तो सामाजिक आणि तामसिक गोष्टींचा नाश करतो. काळी मिरी त्याच वाहनांचा अर्थ आहे. महादेव आणि काळी मिरी या जोडणीचं एक रहस्य सुद्धा आहे. गोड, थंड, शांत वस्तू देवाला वाहतात, पण काळी मिरीच का वाहतात? भीषण सत्य, तामन भस्म, आचय अधिपती, याचबरोबर भस्म नाशक भस्मासूर, याचबरोबर आपणास भस्मासूर आणि तामसिक याबरोबरच आपणास स्मशानातील देव म्हणून ओळखला जाणारा आपले भोलेनाथ शिवशंकर, नकारात्मक शक्तींपासून मुक्तता करणारे, भूत प्रेत बाधा यापासून मुक्तता करणारे, अनेक संकटे अडचणीपासून मुक्तता करणारी, श्रद्धा आणि संयम याची जोड आपण करून श्रद्धेने आणि मनाने शिवांची पूजा केल्याने सर्व संकटांपासून मुक्तता होतेच. पण वर्षातून एक महिना येतो, तो म्हणजे श्रावण महिना. या श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी किंवा सोमवारी श्रावणातील पूर्ण महिना पवित्र असतो. यामध्ये ह्या काळ्या मिरीचा एक गुप्तपणे चमत्कारिक उपाय, उपाय म्हणण्यापेक्षा सेवा म्हणा, सेवा केल्याने आपली सर्व अनेक प्रकारची संकटे तात्काळ 1000% लिहून देतो, दूर होतात. सगळेच गोड थंड शांत वस्तू देवाला वाहतात, पण महादेवाला काळी मिरी का वाहतात? महादेव हा भीषण आहे. काळ, तामस, भस्म, अघोरी तांडव याचा तो अधिपती आहे. त्याला जो शरण जाईल तो सर्व काही मुक्तता होईल, स्वीकार करेल. भस्म, बेल, काळी मिरी ज्याला जे साधारण देव स्वीकारत नाहीत ते प्रिय आहेत.
धतुरा, भस्म, बेल आणि काळी मिरी. काळी मिरी ही घरातील तामसिक शक्ती दूर करण्यासाठी वापरली जाते. ती शिवलिंगावर वाहिल्याने महादेव त्या शक्तीचा नाश करतो. काळ्या मिरीच्या उपायामुळे कोणते बदल घडतात? तर धनप्राप्ती होते, थांबलेली कामे सुरू होतात, कोर्ट कचेऱ्या शत्रुबाधा दूर होते, मानसिक शांतता मिळते, नकारात्मक शक्ती निघून जाते, अनेक वाईट स्वप्ने दूर होतात, भूतबाधा प्रेतबाधा दूर होते, विवाहातील अडथळी दूर होतात, मनामध्ये संयम येतो. कोणत्याही दिवशी कधीही काळी मिरी श्रावणामध्ये वापरा. श्रावण सोमवार सर्वोत्तम मानला जातो. शुक्ल द्वितीया, पंचमी, अष्टमी, त्रयोदशी या दिवशी शुभ मानला जातो. सूर्योदयाच्या आधी काळी मिरी 7, 9, 11 दाणे घ्या, कापडामध्ये गुंडाळा, शिवलिंगावर ठेवा आणि ओम नमो शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र जपा. याच बरोबर काल रूपाय मृडाय नमः, ओम नमः शिवाय काल रूपाय मृडाय नमः हा मंत्र जपा. मन शांतपणे नमस्कार करून परत मागे वळून न पाहता काळी मिरी वाहताना टाळ्या चुकूनही वाजवू नका. फोडलेले वापरलेले मिरी चुकूनही वापरू नका. शुद्ध मनाने पूजा अर्चा करा. मोबाईल बंद ठेवा. दुसऱ्यांसाठी मिरे वाहू नका. पूजा करताना गप्पा मारू नका. स्त्रियांनी आपल्या नियम व अटी पाळूनच हा उपाय करा. मार्कंडदेव ऋषी आणि काळी मिरी. मार्कंडेय ऋषी मृत्यूचा दिवस आला होता, पण त्यांनी एका विशिष्ट पूजा पद्धतीने काळी मिरी वापरली आणि यमराज स्वतः मागे हटले. त्यामुळे महादेव प्रसन्न झाले आणि त्यांना अमरत्व दिलं. आजही या गोष्टीचा संदर्भ नाथ पंथात मिळतो. काळी मिरीचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक फायदे सुद्धा आहेत. निगेटिव्ह एनर्जी दूर होते, घरात शांतता लाभते, उग्र शक्तीपासून संरक्षण मिळते. स्त्रियांनी काळी मिरे वाहू शकतात हो नक्कीच, पण पवित्र मनाने आणि नियम व अटी पाळूनच. काळ्या कपड्यांऐवजी साधा पोशाख वापरावा. मासिक पाळीच्या काळात, विटाळ काळात स्त्रियांनी चुकून हा उपाय करायचा नाही. कुटुंबाला वाईट परिणाम भोगावे लागू शकतात. राशीनुसार काळी मिरीचा उपयोग: मेष, सिंह, धनुरास 9 मिरे, वृषभ, कन्या, मकर 7, मिथुन, तुला, कुंभ मिरा, कापुराचा तुकडा, कर्क, वृश्चिक, मीन मिरी थोडे दूध.
काळी मिरे वाहण्यासाठी 5 लक्षणं तुमच्यासाठी आहेत का? कारण हा अघोरी उपाय मानला जातो. सतत रात्रभर वाईट स्वप्न पडतात का? कामात अडथळा येतो का? घरात वादविवाद आहेत का? मनात भीती आहे का? अंगात थकवा आळस आहे का? नकारात्मकता आहे का? अनेक अडलेली कामे पूर्ण होत नाहीत का? वाईट शक्तींचा त्रास आहे का? भूतबाधा आहे असं वाटतं का? करणी केलेली आहे असं वाटतं का? नोकरी व्यवसायात प्रगती होत नाही असं वाटतं का? लग्नात अडथळे येतात असे वाटतं का? तर आणि तर अशा अनेक समस्यांपासून त्रासलेले असाल तरच हा उपाय करावा. पण हा उपाय करताना श्रावणातील कोणत्याही दिवशी करा, कोणत्याही वेळेस करा, सूर्य मावळांच्या आतच करा. पण हा उपाय गुप्तपणे करायचा आहे हे ध्यानात घ्या. देवळामध्ये कोणीही नसावं याची दक्षता घ्या, तरच या उपायाचे फळप्राप्ती होते. हा अत्यंत कारगर आणि चमत्कारिक तंत्र मंत्र करणारे, अघोरी विद्या करणारे हा उपाय करतात. त्यामुळे हा उपाय केल्याने कोणताही दुष्परिणाम नाही. स्वच्छ मनाने, चांगल्या मनाने, मनात कोणतेही वाईट विचार न आणता स्वच्छ आणि पवित्र होऊन अगदी मनापासून हा उपाय करा. अगदी भोलेनाथांची कृपा होईल, बाळूमामांची कृपा होईल आणि सर्व काही श्रावण संपायच्या आत तुमच्या संकटापासून मुक्तता करेल.